बातमी आता Sangli तून आहे. गुलाल खोबऱ्याची उधळण आणि सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं असा गजर करत Sangli च्या खरसुंडीमध्ये सासनकाठी भेटीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. चंद्र पौर्णिमेच्या निमित्तानं आटपाडी तालुक्यातल्या खरसुंडी या ठिकाणी सिद्धनाथ यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या यात्रेच्या निमित्तानं पाच दिवस विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. यामध्ये देवाच्या सासनकाठी भेटीचा सोहळा पार पडलाय. सासनकाठी सोहळ्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटकसह तेलंगणा राज्यातून देखील लाखो भाविकांनी खरसुंडी नगरीमध्ये उपस्थिती लावली होती. हजारो भाविकांच्या उपस्थितीत डोळ्याचं पारणं फेडणारा सासनकाठी भेटीचा सोहळा हा संपन्न झालाय.